नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मित्र विनय कोठावदे या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 25 एप्रिल, गुरुवार आणि आता वाजलेले आहे पहाटेचे 5 वाजून 20 मिनिट आणि आता मी आलेलो आहे शालीमार चौकाच्या जवळपास आणि मी चाललेलो आहे आज कव्हर करायला नाशिकचा सुप्रसिद्ध असा फुल बाजार. या फुल बाजारामध्ये आपण भाव जाणून घेणार आहोत. सध्याचे काय फुल भाव चालू आहे, त्या फुल बाजाराविषयी सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. सो कृषी मित्रांनो, बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जो आहे तो खूप छानच सर्व होणार आहे. तो माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही तो पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण भेटूया मार्केटमध्ये. धन्यवाद. मित्रांनो, हा आहे गाडगे महाराज पूल आणि हे बघा, हे दिसते आपली गोदावरी माता गंगा आणि आता हा भरलेला आहे, फुल बाजार चालू झालेला आहे. बघा, वाजलेले आहेत आता 5 वाजून 28 मिनिटं आणि जस्ट आता शेतकरी जे आहेत सर्व ते यायला सुरुवात झालेली आहे. बघू शकतो आपण, हा आहे फुल बाजार, नाशिकचा सुप्रसिद्ध असा. बघा, इथे खाली पण भरतो, पुलाच्या खाली पण भरतो आणि काही बाजार हा पुलाच्या वर भरतो. सो आता आपण पूर्ण कव्हर करणार आहोत तो. सो आता चालू झालेला आहे बाजार. दादा, काय विकताय?
100 रुपये.
100 रुपये. वा वा वा, छान क्वालिटी बघा. आणि हे 60 रुपये मोगरा.
60 रुपये.
स्वतःच आहे का तुमचा?
हो, स्वतःचा.
कोणतं गाव?
गिरणारा.
गिरणारा. गिरणाराहून आले. किती वाजता निघता गिरणाराहून?
3 वाजता.
किती?
3 वाजता.
पहाटे 3 वाजता. आणि कसे येता?
मोटरसायकल.
अरे बापरे, रोज? हा, आणि 3 वाजेपासून किती वाजता वाजेपर्यंत?
6 वाजेपर्यंत राहतो.
बापरे. चला, आता गप्पा. हाजी, कसा दिला बेल? 10 रुपये. कुठं मळ्यातला तुमच्या स्वतःच्या? कुठून आल्या? निफाड. कशा आल्या सकाळी सकाळी एवढ्या?
नाही, मुक्कामी.
मुक्कामी येता? बाप रे. आता वाजले 5:30. या आजी आलेले आहे निफाडवरून मुक्कामी. आणि केव्हा जाणार घरी?
आता ते एवढे खपलं का, विकलं का जातं.
विकलं का जाणार? अच्छा, बघा किती कष्ट करतात. बघू शकतो, निशिगंधाचे फुलं आणलेले या दादांनी. दादा, काय भाव दिला? 240 रुपये किलो. स्वतःच तुमचं? मग तुम्ही व्यापारी आहात. अच्छा, बघू शकतो किती सुंदर असे फुलं आहे. आणि इथे काय बघू, लिली. लिली काय भाव दिली दादा?
10 रुपये बंडल.
बंडल.
वा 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 वा. आणि तुम्ही कुठून आलात?
मी वणीहून आलो.
वणीवरून. मग हे तुम्ही विकायला घेऊन चाललात की विकायला नेताय?
विकायला घेऊन चाललो.
हा, तुमचं काय फुलाचं दुकान आहे का?
फुलाचं दुकान.
बघा, मग आता हे तुम्ही 10 रुपयाचं कितीला विकणार?
त्याचे हार बनवणार आहे.
तुम्ही हार बनवणार? क्या बात आहे. रोज येतात तुम्ही?
हप्त्यातून 3 दिवस.
हप्त्यातून 3 दिवस येतात. दादा, हे कसं चालतो इथे व्यवहार? किती वाजता मार्केट चालू होतंय?
4 वाजेपासून चालू आहे.
पहाटे 4 वाजेपासून. आणि किती वाजेपर्यंत चालू राहतं?
9 वाजेपर्यंत चालू असतं.
9 वाजता संपतं.
Wholesale market.
Wholesale market. सर्व फुलाचे व्यापारी वगैरे इथे येतात, घेऊन जातात. आणि काय इतिहास आहे, कधीपासून चालू झालंय मार्केट
हे आता 5 एक वर्ष आले.
ह्या नवीन जागेत?
अगोदर अगोदर तिकडं होतं.
हा, आधी फुल बाजारात होतं आणि आता इकडे शिफ्ट झालेलं आहे. ह्या एरियाला म्हणतात पूल जो आहे तो गाडगे महाराज पुलाच्या
गाडगे महाराज स्कूल, गणेशवाडी.
कोणती?
गणेशवाडी.
गणेशवाडी. गाडगे महाराज पूल, गणेशवाडी फुल मार्केट. बघू शकतो किती सुंदर फुलं आहे. आणि हे जे वा वा वा, क्या बात आहे. दादा, काय भाव दिले फुलं? कसे?
150 रुपये.
150 रुपये. तुम्ही स्वतः हे करतात का? आणि कुठून आलात तुम्ही?
मारसांगी. मारसांगी.
मानसांगवी. काय सुंदर फुलं आहे हो हे. 150 रुपयात हा?
150. 10.
का किती?
10.
10 फुलं येतात. आणि कोणती कोणती व्हरायटी सांगा मला.
ही कंपनी असते.
कंपनी वेअर.
कंपनी.
अच्छा, आता आणि गुलाब काय भाव चालू आहे?
गुलाब 300 350 रुपये पॉलिहाऊस आणि ओपन रोड चालू आहे 50-60.
हो, पण 50-60 रुपये. सो भाव आता थोडासा रेंजमध्ये आहे. शेतकऱ्याला परवडेल असा आहे.
तारीख आहे.
तुमचं काय फुलाचा बिझनेस आहे का ते? अच्छा अच्छा, छान छान. रोज येता तुम्ही? बघू शकतो पहाटे 5:45 वाजलेले आणि आताही आलेलं आहे. कुठे लावता दुकान? एकमुखी दत्ता मंदिर. छान. दादा, काय दिली भाव शेवंती?
180.
180. कोणती व्हरायटी
ही बागेश्री.
ती?
ही पण बागेश्री.
अच्छा, फक्त क्वालिटीमध्ये फरक आहे.
हा, क्वालिटी मध्ये फरक आहे.
ही 180.
याला पाणी कमी आहे, याला पाणी कमी आहे, पाकळी माल आहे, तो थोडासा चांगला माल आहे, मोठा माल आहे.
अच्छा, त्याला पाणी का? 180. हा
तो पण 200 रुपये किलो आहे.
200 रुपये किलो आणि हा 220 रुपये.
200.
हे पाणी कमी असल्यामुळे पाकळी होती.
सध्या काय मार्केट कसं चाललंय?
मार्केट आता सध्या टाईट आहे जरा. उन्हाळा असल्यामुळं, पाणी नसल्यामुळे जरा माल शॉर्टेज आहे.
मग भाव
भाव
आप आहे ना, चांगलं आहे म्हणजे तुमच्यासाठी.
आता सध्या गुलाब पण महाग आहे, झेंडू पण महाग आहे.
झेंडू पण महाग आहे. तुम्ही कोणत्या गावाहून आले?
आम्ही इथलेच आहे, म्हणजे दादूरचं आमचं.
माल पण आम्ही राहायला स्थायिक
मग तुम्ही स्वतः करतात का?
हो, 12 महिने.
12 महिने. किती एकरमध्ये लावली? किती?
5.
पूर्ण शेवंती? क्या बात आहे. 5 एकर. पण मेहनतीचं काम आहे फार. किती लोक काम करता तुम्ही तिथे? दोघंच आहे? वा वा.
म्हणजे तिकडं मळ्यात वेगळे, पण आम्ही इथे दोघं बसतो आता.
दोघं जण बसतात. रोज येतात?
हा.
रोज येतात इथेच? क्या बात.
जागा पण.
बघा, असे असते साथ कशी म्हणतात द्यायची, हे जिवंत उदाहरण. छान. काय नाव दादा ताईंचं? छान. कसा दिला झेंडू?
हा 250 रुपये तो 350 रुपये साहेब.
250, 350.
हो.
का फरक एवढा?
तो लाल आहे, हा पिवळा आहे.
हा ते तर आहे. कोणत्या गावचे?
मी सातपूर.
सातपूरून आले. कुठं तुमचं स्वतःच आहे का?
हो.
अरे वा. कसा भाव चालू आहे सध्या?
मोठा नाही किंवा मार्केट बऱ्यापैकी बऱ्यापैकी शेतकरी समाधान होतोय बा सध्या.
समाधान आहे ना?
हो.
चला, चांगलं आहे, चांगलं आहे. असं शेतकऱ्याचं भलो.
ओके, धन्यवाद.
नमस्कार दादा, कुठून आलेत?
हिरावाडी.
हा, हिरावाडी इथूनच आलेत.
हिरावाडी.
घेऊन चालले माल. तुमचं काय दुकान आहे? अच्छा, कुठे लावता?
हिरावाडी कमलनगर.
अच्छा, जोडीने धंदा व्यवस्थित चाललाय प्रयत्न. बघा, संसाराचा गाडा दोघं मिळून दोन चाकीच्या वर दोघं जण खेचतायत आणि पूर्ण हे त्यांचं दिवसभराची त्यांनी रॉ मटेरियल म्हणता येईल ना घेतलेलं आहे. काय काय घेतलं आज?
झेंडू, तुळशी, गेलाडा, शेवंती, गुलाब.
गुलाब सर्व घेतलंय. अच्छा, कसं आहे मार्केट सध्या?
मार्केट सध्या टाईट वाढलेले मार्केट.
हा, वाढलेलं आहे ना? रोज येतात?
हो, रोज.
आणि किती वाजेपर्यंत थांबतात तिथे? या तिथे दुकान दिवसभर असतं.
आमचं शॉप दिवसभर असतं.
रोज सकाळी येऊन तुम्ही माल खरेदी करता. काय नाव आपलं?
माझं नाव प्रियंका लोंढे.
आपलं?
सोमनाथ लोंढे.
वा वा वा. तुम्हाला विनय कोठावदे, कृषी मित्र विनय कोठावदे या यूट्यूब चॅनल करून शुभेच्छा आणि तुम्हाला यश लाभो हीच देव ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. सो हा आहे गोदावरी तट किंवा गंगा घाट म्हणतात त्याला नाशिककर, पंचवटी. बघा हे मंदिर आणि त्याच्या पुलाखाली, गाडगे महाराज पुलाखाली रामकुंडाकडे हा रस्ता जातो आणि इथे हे मार्केट भरतं रोज. रोज सकाळी मार्केट भरतं. दादा, किती वाजता मार्केट असतं?
सकाळी साधारण 4 वाजता मार्केट भरतं.
4 वाजता. आणि 4 ते?
4 ते साधारण 9 वाजेपर्यंत.
छान. बघा किती छान असं मार्केट भरलेलं आहे. आता वाजलेले आहे हे करा 6 वाजून 9 मिनिटं. आणि बघा, एक साधारण 5:15ला आलो होतो आपण इथे. सुंदर असं मार्केट हे इथे आणि या पुलावर आणि त्या पुलाच्या टोकाला.
मित्रांनो, व्हिडिओच्या मागे हा घंटानाद चालू आहे आणि आता आम्ही हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि शेतकरी बंधूंनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ते पण बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि तुमच्या कष्टाला नक्कीच दाम मिळेल अशी मी आशा करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.